वर्ष झालं फिरतो यात, पुन्हा चांगल्याच्या संगतीत फिरलो, मात्र आयुष्यात जी संगत लागली आम्हाला ती चांगल्याची लागली. भले सुधाकर मालक असतील, बाबुराव अण्णा असतील, ब्रह्मदेवदादा माने, मर्दा वकील, ह्या अशा सभ्य आणि सोज्वळ माणसाचा सहवास आम्हाला लागला. त्याच्यामुळं मला तर कोणावर टीका काय म्हणून करायची, आपण टीका करायची म्हणजे त्याला मोठं करतो, त्या गाढवाला कळलं नाही. कारण एक बोलत असताना पन्नास वेळा त्या माणसाचं नाव घ्यावं लागतं. नाव घेतल्याशिवाय टीका करत नाही. तुम्ही किती वेळा नाव घेतलं उमेश पाटलाचं, मी त्याला तुम्ही किती मोठं केलं मला सांगा बरं. नाही, असं नाही. आपल्याला काय बघायचं आहे, जो माणूस कामाचा आहे, काम करतोय आणि तो आपण अनुभवलं घेतलेला आहे पाच वर्षात. कारण काय म्हणते हे त्या यशवंता त्या आमच्या गावाला कधी आला, अरे चाकरीचा गडी सुद्धा माल काय घरला रोज येत नाही, इतकं पुढे गेले दिवस. आणि हा आमदार किमान महिन्यातनं दोन महिन्यातनं तर तुमच्या गावाला भेट देतोय का? आता त्यानं जाऊन प्रत्येकाच्या घरी भेटावं. आता आमदार गावाला येतोय म्हणल्यावर तुझं काय कर्तव्य आहे का नाही बाबा, कुठं बाबा सार्वजनिक ठिकाणी येणार आहे त्यांना आपल्या. पण ही ही कशामुळे बोललं जात आहे, ही ती तुकडा खाल्लाय ना, लाचारीमुळं वस्तुस्थिती बाजूला ठेवायचं आणि खोटं नाटं बोलायचं, अशी परिस्थिती आजच्या या प्रचारात चाललेली आहे. तर मित्र, हा माझं एकच सांगणं आहे, कारण आता इथं बसलेल्या सगळ्याला माहिती आहे, एक दोन महिने सलग यशवंत त्या कुणा गावात आला नाही, त्या कार्यकर्त्याला भेटला नाही, त्या कार्यकर्त्याच्या अडचणी सहा सहा नाही त्या, असं मला एक जणांनी ह्या एवढ्या सभेत कुणी तर सांगावं आमच्या गावात दोन महिने यशवंत ते आलाच नाही. हा का कोण ह्यात म्हणून करता. आणि काय ब्रह्मदेव आहे का, का जादूची कांडी आहे का? भले आता काय म्हणतात ते, सगळी कामं कोणाच्याच हात होत नसते ती. कारण तुम्ही पन्नास वर्षाच्या काळात मागल्या दहा वर्षात काय आपण झोपलो होतो का? दहा वर्षात ढोबळेनं आणि रमेश मानेच्या रमेश कदमाच्या काळात काहीच आपल्या भागात आलं नाही. त्यावेळेला आपण काय केलं, मग तीन हजार कोटी साडेतीन हजार नाही साडेतीन हजार कोटीचा निधी येऊन कामं झाली. मग आता काय ते राहिले असतील बाबा, काय टेंडर प्रोसेस असेल, काय आचारसंहितेत राहिले असतील, आणि त्यात सगळ्यात मोठा घोळ कॉन्ट्रॅक्टरचा. आज कॉन्ट्रॅक्ट फायनल झालं तरी मार्च एंडचीच वाट बघते, बिल निघत नाहीत ना तो. मग त्यात आमदारचा दोष आहे का? आणि हा सगळा विचार सर्वसामान्य शेतकऱ्यांनी किंवा करावा, कारण गरज आपल्याला आहे, म्हशी मालकाला गरज आहे, मालक आपण आहे. म्हणून त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी विचार करून आपल्याला पुढच्या पाच वर्षात आपलं राहिलेली अपुरी कामं किंवा भागाचा विषय विकास करण्यासाठी एक सोजवळ आहे, कुणाजवळ बी येणारा बसणारा असा माणूस, घरचं पोरगा असल्यासारखं सगळ्याशी वागणारा, त्याचा सर्वांनी विचार करावा. आणि उद्याच्या वीस तारखेला मतपत्रिकेवर तीन नंबरचं बटन असणारं घड्याळ आहे, त्या घड्याळावर प्रामाणिकपणे अगदी सद्विवेक बुद्धीनं आपल्या मनाला विचार करून भरघोस मतानं तात्याला निवडून द्यावं.